होतं आणि त्या पोत्याला थोडंसं बोळ पाडलं आणि त्यातनं ज्वारी सांडायला लागली. मुलांना वाटलं ती म्हातारी काय म्हणल की ते पोत शिव म्हणल, म्हणजे शिव असं भगवान शंकराचं नाव. म्हातारी शिव नाही म्हणली, ती पोत तुना म्हणली, तुना, शिव नाही म्हटली. आणि शेवट ती म्हातारी त्या आजारातनं उठली आणि उठल्यानंतर महाराज इतकी म्हातारी बावळट होती का नाही, तिला 4 एकर ऊस होता महाराज, 4 एकर ऊस. पण जर कुणी ऊस एक जर मोडला ना, तीच ऊस घेऊन ते म्हातारी त्या माणसाला मारायची. प्रपंच लय मोठा केलता म्हातारी, पण राम कधी म्हणली नाही, कधीच देवाचं नामस्मरण केलं नाही. भिकारी जर चुकून दारात आला आणि म्हातारीला जर म्हणला का नाही अर्धी भाकरी दी, तर ती म्हातारी तुला कळत नाही का, दरवाजा पाठीमागच्या बाजूला आहे, पूर्ण कशाला आला? आणि चुकून जर तो भिकारी पाठीमागच्या बाजूला गेला ना तर मागं जनावराचा गोठा असायचा महाराज. आयुष्यात त्या म्हातारीने दानधर्म कधीच केला नाही, कधीच केला नाही आणि राम बी कधीच म्हणली नाही. म्हातारी मेली. म्हणतात तिला 3 पोरं होती महाराज, आणि 3 पोरं असल्या कारणानं शेवटी सगळे एकत्र आले. म्हातारी पेटावली. पेटवतात ना तुमच्याकडं मेल्या का आधी? बरं जाऊ दे, असू दे, आता वेळ नाही आपल्याकडे. म्हातारी पेटावली, म्हातारीची राख झाली. राख झाल्यानंतर विधी वगैरे झाला. विधी झाला की मला तेराव्याला बोलावलं, मी तेराव्याचं कीर्तन केलं. काय म्हातारीचं वर्णन केलं, अरे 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 अरे, काय म्हातारी पुण्यवान, काय म्हातारीने दान केलं आणि काय देवाचं नाव घेतलं. लय आता आमचं कसं होतं महाराज, आम्हाला कोण बी असू द्या, कसा का माराना, कसा का माराना, पण ती चांगलाच होता असं आम्हाला सांगावं लागतं. आणि असं झाल्यानंतर आता दोघं जण थोरली मुंबईला सर्व्हिसला होते आणि धाकटा आपला शेतकरी करत होता, शेतकरी होता. ते थोरल्याच्या काय मनात आलं, म्हणला कोणास ठाऊक नाही, नाही म्हणला एक काम करू, आता काय करू, आपल्या म्हातारीच्या अस्थी म्हणला काशीला घेऊन जाऊ, काशीला गंगेत समर्पित करू. मग ते धाकटं आलं जवळ, सगळ्यात धाकटं, आणि ते थोरल्याला सांगायला लागलं, दादा अजिबात प्रयत्न करू नको. कशाचा? म्हातारीच्या अस्थी काशीला नेऊन गंगेत टाकण्याचा प्रयत्न करू नका. काय भाव आहे म्हणलं आईबद्दल. अरे तुम्ही आईला नाही सांभाळलं, आईला म्हणला मी आतापर्यंत सांभाळलं, आईची हाडं म्हणला गंगा नदी कधीही जवळ घेणार नाही. का रे असं? म्हातारी कधी चांगलं बोलली नाही, कधी राम सुद्धा म्हणली नाही. अक्कल आहे का म्हणला तुला, अक्कल आहे? कोण म्हणतंय? थोरला भाऊ धाकट्याला. लका म्हणला शिंदे महाराजाचं कीर्तन झालं, शिंदे महाराजांनी काय आपल्या म्हातारीचं वर्णन केलं आणि तू अशी नावं ठेवतो. नाही म्हणला शिंदे महाराजांनी त्या वाजनासाठी केलं म्हणला.
वजनासाठी. आता वजन समजून घ्या महाराज, कोरोनाच्या काळात असं झालं हो आमचं. आता ही रोजची सवय वजनाची. अहो रात्री 12 वाजल्या, 1 वाजल्या, 1:30 वाजल्या, मला झोपच लागणार. कोरोनाचा काळ, सगळं बंद. मग माझ्या डोक्यात आला असं का होतंय, झोप का लागणार? मी आमच्या पत्नीला उठवलं, म्हणलं घरात जा, एक नारळ आण आणि पुंडलिक म्हणून माझ्या हातात दे. हा, मला लगेच झोप येईल म्हणलं. कळलं असेल तुम्हाला काय ते, त्या वजनाचा गोळ होता. म्हणून शिंदे महाराजांनी म्हातारीचं म्हणले वर्णन केलं. पण म्हातारी कशी होती मला माहिती. म्हणला म्हाताऱ्याचे हाड गंगा नदी कधीच घेणार नाही जाऊन. असा राग आला थोरल्याला, येऊ नको म्हणला, माझी मी म्हातारीची हाड नेतो गंगेला आणि काशीत टाकून येतो. बरं ठीक आहे म्हणलं, बाबा तुला काय करायचं ते कर. ह्याने काय केलं, डबा भरून म्हातारीची हाडं घेतली, निघाला. आता मुंबईला घेऊन गेला. मुंबईवरून आता म्हणला काय दुसऱ्या वाहनात जाण्यापेक्षा म्हणला विमानानेच जाऊ पटकन. बघितलं तर 4 वाजता संध्याकाळी फ्लाईट होती. गेला, डबा घेतला, ती पिशवी घेऊन गेला मुंबईला. आणि मुंबईला गेल्यानंतर तेवढ्यात एक बातमी आली की बाबा आज काय विमान होतं ते आज चाललं होतं काशीला, त्याचा तांत्रिक घोटाळा झाला, ती सकाळी 7 वाजता जाईल. आता ह्याने विचार केला, आता हे आपल्यापाशी म्हातारीची हाडं आहेत, आता काय करायचं? बरं म्हणला ठीक आहे असू द्या. मग त्याने एका मित्राला फोन लावला. मित्र म्हणला अरे असं काय करतो, एक येतं मला सकाळी जा परत विमानाने, सकाळ आहे तर. मग त्याने आपली ती हाडं बिडं घेतली, डबा बांधलेला घेतला, गेला त्या मित्राच्या घरी, राहिला रात्रभर. सकाळी उठला, सगळं झालं, गेला विमानात बसला, विमानात बसला, काशीला गेला. आला काशीला गेल्यानंतर मग आता तिथं काय महाराज लोकांची रांग कमी काय महाराज, आज कमी नाही महाराज. तशीच तिथं काका बी भरपूर होते. काकांनी बोलवलं त्यांना, काय करायचंय? काय नाही म्हणले, आमच्या आईच्या अस्थी आणल्यात तर ते आम्हाला गंगा नदीत विसर्जित करायच्यात. काका म्हणले ठीक आहे, काय अडचण नाही. सगळा विधी वगैरे सगळं झालं. हां, आता सगळ्या जेवणाच्या पंक्ती वगैरे त्यांनी सगळं काय सगळं पैसे बिशे भरलं होतं, सगळा विधी झाला. आणि विधी झाल्यानंतर म्हणला आणा तुमच्या म्हातारीची अस्थी आता इकडं. आता अस्थी आणायला ह्याने डबा दिला, डबा उचलला, त्या काकापाशी दिला. काकांनी डबा उचकटला, टोपण काढलं, आत हाडच नाही ती. लका म्हणलं हाडं कुठे गेली? काका म्हणले असू द्या, तुम्ही कोण आहे? म्हणले मी मुलगाच आहे. आईचं नाव घ्या. म्हणले हाडं मिळली म्हणले गंगेला. एवढ्या कथा संपलेली नाही, अजून लांब आहे पुढं. ही हनुमंतरायाचा शब्दा होते. महागारी आला, कुठं आला? मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये आल्यानंतर म्हणला आता मित्राची जाताना गाठच घेऊन जाऊ. मग मित्रापाशी गेला. मित्र म्हणला कसं काय बाबा तू अस्थि विसर्जन करून आलो का? आला, मी आलो अस्थि विसर्जन करून, पण नाहीला का उपयोग झाला काय का? अरे म्हणला काय ज्याच्यासाठी गेलो ते अस्थि डब्यात नाहीत म्हणला. म्हणला तू घरून निघाल्यापासून कुठं कुठं गेला होता? म्हणला देवाशपथ सांगतो म्हणला, मी तुझ्याच घरी येऊन थांबलो, दुसरं कुठंच गेलो नाही. थांब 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 म्हणला, थोडा घोळ झाला.
मला माझ्या बायकोकडे जाऊ दे. का? तिला सवय आहे पाहुण्याच्या पिशव्या चापसायची. मग ही बायकोकडे गेला. बायको म्हणला, होय ग, आपल्याकडं काल पाहुणा पाहुणा म्हणस तर जे आता शिव्या द्यायला चालू केलं. अगं आता तुमच्या काय शिव्या असतात ते तुम्हालाच माहिती द्या. मग त्या बोट मोडून शिव्या. अगं पण झालं, पाहुण्याचं नाव काढत एवढ्या शिव्या का देते? मग थोडी शांत आली. काय त्याला कळतं का म्हणले, तिने हाडं घरी आणते ती. मग तू काय केलं? कुत्र्या पुढे टाकली म्हणजे हाडं. म्हातारी कुत्र्या पुढं. राम नाही म्हणले आयुष्यात कधीच राम नाही म्हणले. एवढ्या का संपत नाही. घरी घरी आल्यावर भावापाशी गेला धाकट्या. आयला म्हणलं तुझंच खरं झालं का? खायला का म्हणला म्हातारी कुत्र्या पुढे गेली म्हणला. अरे म्हणला मी आयुष्यभर म्हातारी सांभाळतोय, म्हातारीच्या अस्थी कुठं गंगा माता गेली का? एवढी आपली म्हातारी पवित्र होती का? का राम म्हणली नाही मरस्तवर. ह्याला रागच आला की लका म्हणलं अजून मी तसं बोलतोय. मग आता म्हणलं म्हातारीची राखच नाही तू कशी. मग डबी घेतली, डबी बारकी, आणि बारक्या डबीत त्या म्हातारीची राख घेतली. नका का हवा गावात म्हणलं राख तरी घेऊन जाऊ. आता म्हणलं मी एकटा जाणार ना, तिघाच्या बायका बी न्यायच्या आणि आपण तिघांनी जायचं. स्पेशल गाडी, 20 रुपये किलोमीटरची गाडी. चला गेल्या. आता तिथे गेल्यानंतर तोच बामण, काका म्हातारीचे हाडं काय गंगेत नाही आले, पण आमच्या म्हातारीच्या कमीत कमी म्हणजे राख तरी गंगा गेली का? हो म्हणजे काय अडचण नाही, आम्ही त्याच्यासाठीच बसलोय. म्हणजे बरं ठीक आहे. मग झालं. आता म्हणजे तुम्ही तिघ जण इथं थांबा, तुम्ही इथं तिघं थांबा, आपण सगळं काय रीतीने मग त्याचं सगळं करू, वेद मंत्र मी म्हणतो. मग हे तिघे म्हणले आता आपण इथं बसून काय करणार आहे, आपण खाली जाऊन म्हणजे जरा थोडे स्नान वगैरे आंघोळ वगैरे करू. मग या तिघी खाली गेले आंघोळ करायला. आणि खाली गेल्यानंतर या तिघाचा विधी झाला आणि सगळं झाल्यानंतर काका म्हणले कुठे म्हातारीची ती राख? मग ती डबी घेतली, जाम टोपण लावले का बघितलं, जाम लावले. मग ते काकाच्या हातात दिलं. काकाने कशाला डबी उचकाटली, अशी दिली नदीत टाकून. हा अशी नदीत टाकली. बघा पुढं काय घडलं. नदीत टाकल्यानंतर डबी गेली खाली. खाली गेल्यानंतर मधव्याची सून तिला ती डबी सापडली. लोका लोका म्हणले आपल्याला गंगेने प्रसाद दिला. अशी डबी कबळ ठेवली. म्हातारी घरी आणि महिन्याला ठेवलं. आणि महिन्याला माझं कीर्तन झाल्यावर परत म्हातारी मी चांगली केली. आणि चांगली केल्यानंतर मग ती धाकट्याची मधव्याची बायको, तिला असं वाटलं की मला गंगेने प्रसाद दिलाय, एकट्यान जर खाल्ला तर म्हातारी मला झोप येऊन द्यायची नाही. मग ही प्रसाद म्हणली सगळ्यांनी वाटून खाऊ.
मग तिने काय केलं, त्या थोरल्या दिराला बोलवलं. दादा म्हणले इकडे या. म्हणले मी तुम्ही वर विधी केला, आम्ही खाली आंघोळ करत होतो आणि आंघोळ करत असताना मला प्रसाद दिलाय गंगेने म्हणले. मग तेवढा म्हणले प्रसाद सगळ्यांनी वाटून खायचा. मग दादा म्हणले कुठेही प्रसाद, हे काय ही ढेपी? आग म्हणला चांडाळने, ह्यात तर आपली म्हातारी आणली घरी तो परत. अहो हे तुमचं त्यांचं नाही त्या म्हातारीत सांगत, तुमचं सांगतोय. जर आयुष्यात जर नामस्मरण तुम्ही नाही केलं ना, त्या म्हातारीची गत आपली गत आपली हाडं वड्यालाच. त्या म्हातारीची आस्ती नव राख सुद्धा त्या गंगेने जवळ घेतली नाही का? आयुष्यात म्हातारी राम म्हणले नाही. म्हणून आपली जर हाडं त्या गंगेत जावं असं वाटत असलं तर त्या भगवंताचं नामस्मरण करा. आणि त्या भगवंताचं नामस्मरण घ्यायला आपल्याला कुणी लावलं तर त्या.